माझ्या शेतकरी मायबापांनो, बंधू आणि भगिनींनो, ही अतिवृष्टी आहे, महापूर आहे, यातून आम्हाला सावरायचं आहे, यातून आम्हाला सावरायचं आहे, मनाला धीर द्यायचा आहे. खरंच नांदेडचे जिल्हाधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल, सामाजिक संस्था, सेवाभावी संस्था, लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच बंधू, प्रत्येक जण आज धावून जातोय. सामाजिक कार्यकर्ता जातोय, राजकीय कार्यकर्ता जातोय, सर्वसामान्य कार्यकर्ता सुद्धा मदतीला धावून जातोय. म्हणून ही परिस्थिती कुणावर ओढू नये, कुणावर येऊ नये. ज्याच्यावर परिस्थिती आली त्याला कळेल. म्हणून मी शाहीर बापूराव जमदाडे गाण्याच्या माध्यमातून आपणास विनंती करतोय, संदेश देतोय. या गीताचे कवी आदरणीय अशोकजी वासाटे सर आपल्या गीतातून काय सांगताय? गोदा आसना पूर्णा लेंडी भरल्या रे पैनगंगा. गोदा आसना पूर्णा लेंडी भरल्या रे पैनगंगा. गोदा आसना पूर्णा लेंडी भरल्या रे पैनगंगा. या नद्याच्या महापुराने, अरे या नद्याच्या महापुराने मोठ्याने घातलाय दंगा. या नद्याच्या महापुराने मोठ्याच घातलाय दंगा. या नद्याच्या महापुराने मोठ्याच घातलाय दंगा. गोदा असना पूर्णा लेंडी भरल्या रे पैनगंगा. गोदा असना पूर्णा लेंडी भरल्या रे पैनगंगा. मग या नद्याच्या महापुराने मोठाच घातलाय दंगा. या नद्याच्या महापुराने मोठाच घातलाय दंगा.
म्हणून माझ्या मायबापाला विनंती आहे, आपला धीर खचू देऊ नका. शासन दरबारी नक्कीच आपल्याला मदत होईल, शासन दरबारी आपल्याला नक्कीच मदत होईल. त्यासाठी गाव पातळीवरील तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, प्रयत्न करतील. म्हणून हा संदेश माझ्या गीताच्या माध्यमातून, मी शाहीर बापूराव जमदाडे माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक राहवच वाटेला गेलं, शेतकऱ्याची दशा, घरपडी पूरपडी, अनेक गुराढोरांना मुकावं लागलं, माणसांना मुकावं लागलं. म्हणून अतिवृष्टी संततधार, अतिवृष्टी संततधार,
अतिवृष्टी संततधार,
केली नद्यांनी सीमा पार, केली नद्यांनी सीमा पार,
केली नद्यांनी सीमा पार.
अतिवृष्टी संततधार, केली नद्यांनी सीमा पार, केली नद्यांनी सीमा पार.
केली नद्यांनी सीमा पार.
मानवी वस्त्याला वेढले, मानवी वस्त्याला वेढले, दिसे सागर आर पार, दिसे सागर आर पार.
दिसे सागर आर पार.
खरंच अतिवृष्टी संततधार, केली नद्यांनी सीमा पार.